मंडळी नमस्कार. तुम्ही हे चॅनल पाहिलंच असेल, ज्याच्यावरती असं दाखवत आहे की चाकरवाडी की कलश यात्रा में घटी बड़ी घटना, जिसके कारण ये कथा प्रदीप मिश्रा जी ने कॅन्सल कर दी है. तर मित्रांनो, असं काहीही नाही आहे. हे न्यूज चॅनलवाले स्वतःचे व्ह्यूज वाढवण्यासाठी असे व्हिडिओज टाकत असतात. तुम्ही पाहू शकता ह्या चॅनलवरती की लातूरच्या संदर्भात सुद्धा यांनी असेच व्हिडिओ टाकलेले आहेत. प्रथमतः हा काय म्हणतोय तुम्ही ऐकून घ्या.
चाकरवाड़ी की कथा कैंसिल हुई. जी हाँ दोस्तों, भक्तों ने मचा दिया बवाल. दोस्तों, चाकरवाड़ी बीड़ महाराष्ट्र की कलश यात्रा में ऐसी कौन सी घटना घटी है जिसे देखने के बाद आप भी हैरान हो जाने वाले हैं. जी हाँ दोस्तों, घटना जानने के लिए वीडियो के अंदर बने रहें और इस वीडियो में
तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ते हे यूट्यूबर्स कथा कॅन्सल झाली किंवा असं काही झाली म्हणून व्हिडिओ टाकत असतात मंडळी. मात्र असं काहीही नाही आहे. चाकरवाडीमध्ये जे प्रॉपर न्यूज चॅनलवाले आहेत ते न्यूज देत आहेत आपल्याला आणि आजची कथा ही भव्य दिव्य वातावरणात पार पडलेली आहे आणि सातही दिवस अशीच कथा भव्य दिव्य वातावरणात पार पडणार आहे. मात्र मंडळी, अशा न्यूज चॅनलकडे तुम्ही दुर्लक्ष करा. याने लातूरच्या संदर्भात सुद्धा अशाच न्यूज टाकल्या होता. या न्यूजचा हेतू एकच असतो की आपल्या चॅनलवरती पब्लिक आकर्षित करून घ्यावी आणि कशा प्रकारे त्यांचं मनोरंजन आपण करावं आणि आपल्याला यूट्यूबमधून पैसा मिळावा, हे हेतू असतात मंडळी. त्याच्यामुळे चाकरवाडीची कथा ही अगदी भव्यदिव्य वातावरणात चालू आहे. अशा न्यूजकडे तुम्ही दुर्लक्ष करा. या न्यूजमध्ये काहीही सत्यता नसते मंडळी. चाकरवाडीमधून जे न्यूज चॅनल येतात त्या न्यूज चॅनलचे तुम्ही न्यूज बघा. तिथले चॅनल्स जे आहे ते तुम्हाला किंवा आमचं चॅनल तुम्हाला वारंवार अपडेट देत राहील. मंडळी, तुम्ही या चॅनलकडे दुर्लक्ष करून बिनधास्त तुम्ही चाकरवाडीला कथा ऐकण्यासाठी या आणि आल्यानंतर इथे महाप्रसादाचा या सगळ्या गोष्टींचा लाभसुद्धा आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. आणि येताना काही सावधगिरी आपण नक्की बाळगा की तुम्ही इथे येत असताना मौल्यवान वस्तू घेऊन येऊ नका. जरी वस्तू करून इथे चोरणार नाही हे मात्र खरं असलं तरी आपल्याकडूनच कुठंतरी पडते आणि पुन्हा आपणच संभ्रमित होतो. आणि दुसरी गोष्ट मंडळी, तुम्ही इथे मुक्कामासाठी येऊ शकता. इथं फार मोठी व्यवस्था जी आहे ती हरिभक्तीपरायण चाकरवाडी देवस्थानांचे जे आहे ते सर्वेसर्वा महादेव तात्या महाराज यांनी व्यवस्था तिथं केली.